हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. दिवाळीच्या सणाची सुरुवात वसुबारसच्या दिवसापासून होते. वसुबारसला आपण दिवाळीचा पहिला दिवा लावतो. त्यानंतरचा दिवाळीचा दुसरा दिवस असतो तो म्हणजे धनत्रयोदशीचा, यालाच धनतेरस असं देखील म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा नक्की कशी करायची, माता लक्ष्मी, कुबेर यांची पूजा कशी करायची, धन्वंतरी मंत्र काय आहे, कुबेर मंत्र काय आहे, त्याचबरोबर धन्वंतरी मातेची पूजा या दिवशी का केली जाते, तसेच अकाली मृत्यूचे संकट टळण्यासाठी या दिवशी यमदीपदान देखील केले जातं. तर ते यमदीपदान नक्की कसं करायचं, त्यासाठी किती दिवे बनवायचे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवसाबद्दल तुम्हाला संपूर्ण अचूक माहिती मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी. धर्मग्रंथानुसार धनत्रयोदशीचा सण हा अकाली मृत्यूच्या भीतीतून मुक्त होण्यासाठी मृत्यूची देवता यमराजाला प्रार्थना करण्याची दिवस आहे. त्यामुळेच या दिवशी यमदीपदान आपण करतो. याशिवाय धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची पूजा करण्याची परंपरा देखील प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पा हा सिद्धिबुद्धीचा स्वामी आहे, त्याचप्रमाणे कुबेर हा धनाचा स्वामी आहे. यांचे पूजन भगवान शंकरासोबत सुद्धा केलं जातं. महालक्ष्मीसोबत तर कुबेराची विशेष पूजा आपण करतोच. उत्तर दिशेचा अधिपती देखील कुबेर आहे. याशिवाय आयुर्वेदाचे संस्थापक भगवान धन्वंतरी यांच्या जन्मामुळे वैद्य समाजात धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी धनाची देखील पूजा केली जाते. तर धनतेरसची पूजा नक्की कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. संध्याकाळच्या वेळेस ही पूजा आपल्याला करायची असते प्रदोष काळामध्ये. त्यासाठी आपण कणकेपासून तेरा दिवे बनवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा, माता लक्ष्मी आणि तुमच्याकडे जर कुबेराचा फोटो असेल तर ते देखील आपल्याला एका पाटावरती स्थापित करायचं आहे. आपण जे संक्रांतीला सुगड पूजा करतो तशा सुगडांमध्ये आपल्याला पाच प्रकारचे धान्य भरून घ्यायचे अस आहे. सात सुगड असतील तर सात प्रकारचे धान्य आपण भरून घ्यायचे आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे धन असतात त्यांची पूजा या दिवशी करायची असते.
एका पाटावरती पूजा मांडून घ्यायची, दीप प्रज्वलन करून घ्यायचं, ते तेरा दिवे देखील तिथेच प्रज्वलित करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची, माता लक्ष्मीची पूजा करायची. भगवान धन्वंतरीचा फोटो असेल तर तो देखील तिथे स्थापित करायचा आहे, नसेल तर हरकत नाही. लक्ष्मी कुबेर यंत्र असेल तर ते देखील तुम्ही तिथे स्थापित करायचं आहे. या सर्वांची हळद कुंकू अक्षता वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला कुबेराचं ध्यान करायचं आहे. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कमीत कमी अकरा वेळेस त्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही हा देखील मंत्र म्हणू शकता, ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची. त्यानंतर भगवान धन्वंतरीचा फोटो असेल तर त्यांची पूजा करायची, फोटो नसेल तर हरकत नाही, धन्वंतरी मंत्र म्हणू शकता तुम्ही. तर तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वमयाविनाशाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामयविनाशाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे स्वाहा या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. धन्वंतरीचा मंत्र जप केल्यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्य लाभायला मदत होईल. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याने या मंत्राचा जप करायचा आहे. धनतेरस हा जो शब्द आहे तो दोन शब्दांपासून बनलेला आहे. पहिला म्हणजे धन आणि दुसरा म्हणजे तेरस. तर धनाचा अर्थ होतो संपत्ती आणि तेरस म्हणजे तेरावा दिवस. कृष्ण पक्षातील हा तेरावा दिवस असतो, म्हणूनच याला धनतेरस असं म्हटलं जातं. हा सण आपण पारंपरिकपणे अश्विन महिन्यात साजरा करतो. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं, भरपूर संपत्ती मिळावी आणि जीवनात समृद्धी मिळावी यासाठी आपण माता लक्ष्मी कुबेरसोबतच धन्वंतरीची देखील पूजा करायची असते. तर ती पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासोबतच आपलं जे तिजोरी असते, जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो, जिथे आपली धनसंपत्ती आपण ठेवतो, तर त्याची देखील आपण हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची असते. ती सर्व पूजा करून झाली की आपल्याला आपण जी पूजा मांडलेली आहे त्याला नैवेद्य द्यायचा असतो. तर तो नैवेद्य आपण शक्यतो पांढऱ्या रंगाची मिठाईच अर्पण करायची असते. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी मिळून माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आरती झाली की त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे प्रज्वलित केले होते पूजेजवळ, ते दिवे आपल्याला तिथेच ठेवायचे नसतात. ते दिवे आपण आपल्या घराच्या बाहेर नेऊन दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचे असतात आणि यमदेवाला प्रार्थना देखील करायची असते. दिवे आपण घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचे असतात. समजा तुम्ही एवढे तेरा दिवे बनवले नाही तर एकच तुम्ही चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्ही तो दिवा ठेवू शकता. दक्षिण दिशेला तोंड करून दिवे ठेवल्यानंतर मृत्युना पाश दंडभ्या कालेन च मया सह त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियतामिती असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, मृत्युना पाश दंडभ्या कालेन च मया सह त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियतामिती असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
हे दिवे बनवताना कणकेचेच बनवायचे आहे, तेरा दिवे बनवायचे आहे. दिवे लावण्यामागचं कारण असं आहे, यमराजाकडून अकाली मृत्यू होऊ नये या इच्छेने या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला आपल्याला तुपाचे किंवा तिळाच्या तेलाचे दिवे लावायचे आहेत. यामुळे मृत्यूचे देवता यमराज प्रसन्न होतात आणि घरातील कोणत्याही सदस्याचा अकाली मृत्यू होत नाही. तर तुम्ही चारमुखी दिवा एकच बनवू शकता किंवा मग तेरा दिवे बनवू शकता. दिवे लावताना तुम्हाला जो मी अगोदर मंत्र सांगितलेला आहे त्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे.
आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरीची आपण पूजा करतो, तर या दिवशी सकाळी धन्वंतरीची पूजा करण्यापूर्वी विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण आपण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या आरोग्याला त्याचा लाभ होतो आणि जो कोणी त्यांची पूजा करतो त्याला देखील उत्तम आरोग्य मिळतं आणि आयुष्यभर निरोगी राहतो असा एक समज आहे. त्यामुळे जर तुम्ही देखील सतत आजारी राहत असाल तर भगवान धन्वंतरीची पूजा आणि त्यासोबत जो मंत्र सांगितलेला आहे धन्वंतरी मंत्र, त्याचा जप करायला तुम्ही विसरू नका. पूजा रात्रभर तशीच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून ती सर्व पूजा आवरून घ्यायची असते. तर तुमच्याकडे धनत्रयोदशीची पूजा करायची पद्धत थोडीफार वेगळी असेल तर ती कशी आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. काही ठिकाणी फक्त जे धन असतात त्या धन्यांचीच पूजा केली जाते, त्याला देखील खूप महत्त्व आहे. बाकी सगळी पूजा नाही मांडली, तुम्हाला माता लक्ष्मी कुबेर यांचे फोटो जरी नाही मिळाले तर तुम्ही धनाची पूजा या दिवशी नक्की करा. आपल्या तिजोरीची पूजा करा. तुमच्याकडेही यमदीपदान केले जाते की नाही मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा नक्की कशी करतात, त्याचबरोबर धन्वंतरी मंत्र काय आहे, यमदीपदान कसे केले जाते, किती दिवे बनवायचे अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. त्यासोबत कोणते मंत्र म्हणायचे हे देखील सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.